नमस्ते मंडळी, welcome to Aarambh vlog. Me prachi तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. आजचा जो व्लॉग आहे तो आहे माणसांसाठी, फक्त आणि फक्त माणसांसाठी. यावेळेस मी थोडंसं बायकांना स्किप केलेलं आहे, कारण बऱ्याच वेळा असं होतं की सगळेजण बायकांचा खूप विचार करतात की बायकांना किती त्रास होतो, कसं त्या सर्व स्ट्रगल करून गोष्टी हँडल करतात. या गोष्टीवर खूप आपण बोलत असतो किंवा तुम्ही खूप सारे रील्स पाहिलेले असतील, पण कधी कोणी माणसांबद्दल, त्यांनी केलेल्या स्ट्रगलबद्दल किंवा त्यांना काय लाईफमध्ये प्रॉब्लेम्स येतात याबद्दल फारसं कोणी बोलत नाही. इवन माणसं स्वतः कधी बोलत नाही, ते कधी एक्सप्रेस करत नाही. कारण आपल्या इथे ते टॅगलाईन बनवल्यासारखं बनवलेलं आहे की मर्द को दर्द नाही होता. तर हे सगळं चुकीचं आहे, असं काही नाही आहे. इमोशनल असावं माणसांनी, मा म्हणजे माणूस जरी असेल, पुरुष जरी असेल, तर त्याने देखील जर त्याला काही त्रास होत असेल, काही प्रॉब्लेम समोर येत असतील, तर रडणं, इमोशनल होणं खूप नॉर्मल आहे. याच्यात असं काही नाही की मर्द को दर्द नाही होता. आपल्या फिलिंग्स सगळ्यांसमोर ठेवणं, मांडणं हे खूप गरजेचं असतं. त्यामुळे ना माणूस रिलॅक्स होतो आणि समोरच्याला पण कळतं की या माणसाच्या लाईफमध्ये काय प्रॉब्लेम्स आहे. जर तुम्ही कधी असं मोकळं होऊन बोललं नाही, तुमच्या फिलिंग्स समोर ठेवलं नाही, तर कधी तुम्हाला कोणतीच बाई <laughs> किंवा कोणतीच मुलगी समजून घेणार नाही. त्या असतात की हा माणूस सगळं हँडल करेल, हा मुलगा सगळं हँडल करेल, कोणी समजून घेत नाही. मुली रडून धडून सगळं आटापेटा करून बोलून दाखवतात, पण माणसं असं कधी करत नाही. तर हे करणं खूप गरजेचं आहे. हे मी तुम्हाला एका छोट्याशा गोष्टीमधून सांगणार आहे. तुम्ही कधी मंदिरात गेला असेल किंवा कधी तुम्ही हनुमानजी जे आहेत त्यांचा फोटो पाहिला असेल, तर एकदम असे बलाढ्य आहेत, काही कमी नाही त्यांच्या बॉडीमध्ये, एकदम फिट आहेत ते. त्यांना पाहून तुम्हाला काय वाटतं की त्यांच्या लाईफमध्ये कधी प्रॉब्लेम्स आले नसतील? तर मी तुम्हाला या गोष्टीत तेच सांगत आहे की हनुमानजी एवढे फिट असून, एवढे स्ट्रॉंग असूनसुद्धा जेव्हा तुम्ही कधी ramayan ऐकलं असेल तर सीतेला आणण्यासाठी ते लंकेत गेले. सीताला खूप शोधलं लंकेमध्ये, ह्या कोपऱ्यात जा, त्या कोपऱ्यात जा, सर्वीकडे त्यांनी सीताला शोधले, पण त्यांना लंकेत sita कुठेच मिळाली नाही. त्यानंतर हा हनुमानजी हताश झाले की मी एवढा बलाढ्य आहे, एवढी ताकद आहे माझ्यात, ह्या सगळ्या ताकदीचा का उपयोग आहे जर मी एका सीतेला शोधत शकत नसेल तर. ते एका ठिकाणी बसतात, हताश झालेले असतात, डिप्रेस असतात, खूप सारं टेन्शन आलेलं असतं की रामाने मला एवढं माझ्यावर भरोसा ठेवून मला पाठवलेला आहे सीतामाला शोधायला, आणि मी अख्खी lanka शोधली, मला कुठंच त्या भेटलेल्या नाही आहेत, आता मी काय करू. त्यांना असं टेन्शन येतं की आता सर्व माझ्यावर सगळे लोक विश्वास ठेवून आहेत, तिथं वाट पाहत आहेत माझी की मी नक्कीच सीतामाला घेऊन येईन, आणि माझी एवढी ताकद आहे, माझं शरीर एवढं सुदृढ आहे, मी नक्कीच काहीतरी करेल असे होप ठेवून सर्व वाट पाहत आहेत. आणि इथे मी मला काही सापडत नाही आहे. पूर्ण lanka मी शोधली आणि पूर्ण लंकेत मला सीतामा भेटलेल्या नाही आहेत. त्यांना असं विचार करत बसले ते की काय करू मी आता. त्यांच्या डोक्यात पहिल्यांदा एकच थॉट आला की मी स्वतःला संपवून घेतो. आता संपवायचं कसं याच्यावरती स्वतः विचार करत बसले होते की प्रत्येकजण तुम्ही पण असंच करता माणसं, जेव्हा तुमच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम्स येतात तर तुम्हाला असं वाटतं की संपलं सर्व लाईफ, आता मी काहीच करू शकत नाही, मी होपलेस आहे, एवढं टेन्शन आहे. आणि असं वाटतं की ते मरणं लाईफपेक्षा कधीही चांगलं आणि सोपं आहे. म्हणून माणूस तुम्ही पाहिलं असाल की टेन्शन डिप्रेशनमध्ये डायरेक्ट सुसाईड करायचं ट्राय करतो. तर असं नाही करायचं. हा विचार श्री हनुमानजींना सुद्धा आला होता की मी माझी लाईफ एंड करतो, कारण मी नाही जर एंड केली तर माझ्यामुळे, फक्त माझ्या चुकीमुळे तिकडे जर sita नाही मिळाली तर ram मरतील, ram मेले तर लक्ष्मणसुद्धा सुसाईड करतील, लक्ष्मण आणि ram सगळे संपले तर ayodhyaमध्ये त्यांचे ज्या आया आहेत त्या देखील सुसाईड करतील. सगळं जर संपलं तर पूर्ण ayodhya सुसाईड करेल, सर्व संपतील, सगळं जग संपेल, फक्त आणि फक्त माझ्यामुळे, माझ्या एका चुकीमुळे की मी सीतामाला शोधू शकलो नाही. एवढं टेन्शन, म्हणजे तुम्हाला वाटत नाही किती हे मोठं टेन्शन आहे की आपल्या एका माणसामुळे, आपल्यामुळे एवढं सगळं जग संपत आहे. तर त्यांना वे त्यावेळेस त्यांना देखील खूप टेन्शन आलं होतं. त्यावेळेस त्यांनी फक्त एकदा ayodhyaच्या दिशेने पाहिलं. असं म्हटलं जातं की ayodhyaवरून आलेली हवेत देखील shree ram आहेत, ती हवा देखील खूप स्ट्रॉंग आहे, पॉवरफुल आहे. तर तिकडे पाहिलं क्षणात ते पॉझिटिव्ह झाले, थोडंसं चांगले विचार त्यांच्या मनात आले की जर मी आत्ता माझं लाईफ संपवून घेतलं तर काय होणार आहे, त्यापेक्षा मी एक प्रयत्न करत करतो एक शेवटचा की पुन्हा एकदा नीट मनापासून सीतामाला शोधतो. असं होणार नाही की लंकेत ravan घेऊन आलात आणि सीतामा लंकेत नाही आहेत, मी कदाचित एखादं ठिकाण शोधलं नसेल. तर नेहमी लक्षात ठेवा की लाईफ एंड करण्यापेक्षा काहीतरी प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. लाईफ जगण्यासाठी एक चान्स घेणं खूप गरजेचं आहे. कारण तुम्ही लाईफ जर एंड केली ना त्याच्याने काही सॉल्व्ह होणार नाही आहे. तुम्ही लाईफ एंड केली तिथे तुमचे प्रश्न म्हणजे जे समोरच्यांचे प्रश्न असं तुम्ही जे टेन्शन घेतलं होतं की याच्या लाईफमध्ये, सर्वांच्या लाईफमध्ये किती प्रॉब्लेम्स येणार आहे फक्त मी हे काम न केल्याने, तर तुम्ही जर तुमची लाईफ एंड केली तर त्याने ते प्रश्न सुटणार नाही आहेत, फक्त तुम्हीच जाणार आहात. तर ते करण्यापेक्षा तुम्ही थोडासा विचार करा, शांत व्हा, तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळतील. प्रॉब्लेम्स हे फक्त थोड्या वेळापुरतेच असतात, ते निघून जातात.
तर त्यामुळे टेन्शन होणं, डिप्रेशन येणं, होपलेस वाटणं हे माणसांसाठी सर्वांसाठीच खूप नॉर्मल आहे. त्या परिस्थितीतून आपण बाहेर निघलं पाहिजे. तर ते कसं निघायचं पुढच्या स्टोरीमध्ये नीट ऐका तुम्ही. तर श्री हनुमानजींनी काय केलं, तर त्यांनी विचार केला की आपण लाईफ संपवण्यापेक्षा एकदा बघूयात, काहीतरी शोधूयात. त्यांनी समोर पाहिलं. जेव्हा आपण विचार करतो ना की मी प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा विचार करतो, होपलेस आता झालेलो आहोत पण होप सोडायचा नाही शेवटपर्यंत, काही ना काही मार्ग नक्की मिळेल. फक्त एवढा विचार करायला सुरुवात केला ना तर तुम्हाला मार्ग दिसायला सुरुवात होतात. तर असा विचार करून हनुमानजींनी फक्त वर पाहिलं, समोरच त्यांच्यासमोर होती वाटिका, अशोक वाटिका त्यांच्यासमोर. मग त्यांच्या लक्षात आलं आपण अख्खी lanka पाहिलेली आहे, पण हे समोरचं एक असं ठिकाण आहे जे आपण पाहिलेलं नाही आहे, आपण जाऊन पाहूयात की इथे सीतामा मिळतात का. तर ते आत गेले, तिथं त्यांना सीतामा भेटल्या. तुम्हाला पुढची स्टोरी तर माहितीच आहे. तर अशी ही situation तुम्ही रामायणात खूप कमी ऐकली असेल की अशी एक situation आली होती. तर अशा वेळेस हनुमानजीने जेव्हा म्हणजे मरणाचा विचार केला तर काहीच झालं नसतं त्यावेळेस, पण त्यांनी फक्त जगण्याचा विचार केला, प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा विचार केला, तर त्यांना मार्ग भेटला आणि त्यांची सीतामाशी भेट देखील झाली. तसंच आपल्या लाईफमध्ये जे काही पुरुष आहेत त्यांच्या लाईफमध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स असतात, त्यांना पूर्ण घर सांभाळायचं असतं, ते ऑफिसमध्ये पण धावपळ करत असतात, तिथे देखील खूप सारे प्रॉब्लेम्स असतात. तर ते कधी डिस्कस नाही करत ह्या गोष्टी की घरी येऊन की मला खूप प्रॉब्लेम्स आहे, मी खूप टेन्शनमध्ये आहे, काही फायनान्शियल क्रायसिस असतात, सर्व सर्व त्या पुरुषाला सांभाळावे लागत असतात बऱ्याच वेळेस. घरातले काही बरेच लोक ॲक्च्युली जे स्वतःचे स्वप्न आहेत ते तर त्यांना पूर्ण करायचेच असतात, घरातल्या सर्वांचे स्वप्न त्या एका पुरुषावर डिपेंड असतात, त्यामुळे त्यांच्या डोक्यावर आहे ना काटेरी मुकुट असतो, हा कुणाला दिसत नसतो. तर सगळ्या पुरुषांनीच टेन्शन न घेता आपले जे फिलिंग्ज आहेत, कधी तुम्हाला वाईट वाटलं, दुःख झालं, कधी कोणत्या प्रॉब्लेम्समध्ये तुम्ही अडकलेला असता, तर घरी तुमचा जो पार्टनर आहे, जो तुम्हाला वाटतं की हा माझा पार्टनर आहे, याला मी सगळं सांगू शकतो, तर त्यांना सर्व गोष्टी सांगा. त्यांच्यासोबत वेळ आलं, तुम्हाला रडायची वेळ आली तर ओके, तुम्ही रडू देखील शकता, तुम्ही इमोशनली त्यांच्यासमोर आपले फिलिंग्स मांडू शकता. आणि बायकांनी या ठिकाणी किंवा मुलींनी माणसांना समजण्याचं ट्राय करा की आपला जसं लाईफमध्ये प्रॉब्लेम्स असतात ना त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त पुरुषां पुरुषांच्या लाईफमध्ये देखील प्रॉब्लेम्स असतात, त्यांना समजून घ्यायचं ट्राय करा. काय प्रॉब्लेम्स आहे. काही ठिकाणी बायका मी पाहिलं की खूप हट्टी असतात, त्यांची हट्ट पूर्ण करता करता त्या पुरुषाची पूर्ण वाट लागते. तर असं नका करू, माणसांना समजण्याचा ट्राय करा. जेव्हा तुम्ही जाताल जॉबला, तुम्ही जेव्हा ते प्रॉब्लेम फेस करता ना, तेव्हा तुम्हाला कळेल की मी जेव्हा कमवेन आणि मी जेव्हा माझे स्वप्न पूर्ण करेल ना, त्यात किती प्रॉब्लेम्स येतात. एखादी गोष्ट जर तुम्हाला मागायची असेल, एखादी महागातली गोष्ट, तर त्यासाठी तुम्ही स्वतः पैसे कमवायला शिका. मग तुम्हाला कळेल की पैसा कमवणं किती अवघड आहे, ती एवढी महागातली गोष्ट मागणं किती अवघड असतं समोरच्याला ती आणून देणं. तर काही ठिकाणी बायकांनी पण थोडासा पुरुषांचा विचार करा आणि एवढंच मी सांगेल. स सगळ्यांनी एकमेकांना समजून घ्या, खूप छान तुमचा परिवार होईल, हॅपी राहता तुम्ही सर्व कुटुंबच. तर कसं वाटले आजचा हा व्लॉग नक्की सांगा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.